नमस्कार मित्रांनो, अग्निशमन सेवा सेवा सप्ताह दोन हजार चोवीस चौदा एप्रिल ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस आपण अग्निशमन सप्ताहानिमित्त जनजागृती कार्यक्रम राबवत आहोत. तरी आज आपला तिसरा दिवस. तर आजचा आपला विषय आहे की आपण ज्या कार यूज करतो तर गाड्यांमध्ये लागणारी आग, तर या संदर्भात आपण काय काळजी घ्यायची. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जी कार यूज करतो यामध्ये प्रामुख्याने बॅटरी असते, फ्युएल असतं, डिझेल, पेट्रोल आणि आत्ता नवीन ज्या आल्या त्या पूर्ण इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक कार आहेत. तर बहुतांश प्रमाणात घरामध्ये लागणाऱ्या आगीनंतर की कार कारमध्ये लागणारी आग ही एक मोठ्या प्रमाणात समस्या आहे. तर त्या संदर्भात पण जनजागृती होणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण काळजी काय घेतली पाहिजे, कारमध्ये आग लागण्याची प्रमुख प्रमुख कारणं काय किंवा कशामुळं आग लागते नेमकी. तर सर्वप्रथम आपण जास्तीत जास्त कारच्या आगीमध्ये प्रामुख्याने हे कारण आढळून आले आहे की उंदीर घुसतो आणि इलेक्ट्रिक वायरिंगचं शॉर्ट सर्किट होतं, त्यामुळं प्रामुख्याने आग लागते. तर प्रामुख्याने आपण गाडी जिथं पार्क करतो त्या ठिकाणी उंदरांचं प्रमाण जर जास्त असेल तर आपण नक्कीच गाडीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि गाडी ज्यावेळेस आपण स्टार्ट करतो त्यावेळेस थोडा वेळ थांबून आपण काही गाडी आपल्याला काही सिग्नल देते का, काही इंडिकेटर देते का, किंवा कसला वास येतो आहे का, हे आपण प्रामुख्याने बघणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण गाडी स्टार्ट करतो, बाहेरगावी जायचं आहे, त्यावेळेस आपण नक्कीच बोनेट उघडून समोर इंजिनची कंडिशन, कुठे काही वायर कुरतडली आहे का, बॅटरी व्यवस्थित आहे का, चार्जिंग व्यवस्थित होते का, हे प्रामुख्याने आपण लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतर प्रामुख्याने दुसरं कारण म्हणजे की फ्युएल फ्युएलमध्ये व्हेपोरायझेशन हे एक कंडिशन असते की फ्युएलचं जसं की पेट्रोल पेट्रोलचं व्हेपोरायझेशन लवकर होतं. तर अशा वेळेस आपण एक आठ दिवसातून तरी आपले कारची फ्युएलची कॅप उघडून बघितले पाहिजे की आतमध्ये एअर प्रेशराईज होत असतो त्यामध्ये क्रिएट. तर ही एक सेफ्टी घेणं गरजेचं आहे. नंतर यानंतर तिसरं कारण म्हणजे की ॲक्सिडेंटमुळे पण आग लागते गाड्यांना. का कधी कधी दोन मोठी वाहनं किंवा दोन कार ज्यावेळेस समोरासमोर डॅश होतात त्यावेळेस इंजिन, बॅटरी, फ्युअल या कारणामुळं ती गाडी पेट घेते. तर अशा वेळेस पण आपण काय काळजी घेणं गरजेचं आहे की सगळ्यात प्रथम प्राधान्य आपण इव्हॅक्युएशन होणं गरजेचं आहे, की आपण त्या गाडीतून बाहेर पडणं सर्व सर्वात महत्त्वाचं आहे. तर यासाठी आपण आता नवीन गाड्या काय होतात, ॲटोलॉक होतात. ज्यावेळेस काही गाडी फायर होते किंवा अशा काय ॲक्सिडेंट होतं, अशा कंडिशनला डोअर ॲटोमॅटिक लॉक होतात. तर अशा वेळेस आपण प्रिकॉशन काय घ्यायची की आपण गाडीच्या बाहेर कसं पडणार, बाहेरच्यांची मदत मिळणं हे त्या ठिकाणावर जर पब्लिक उपस्थित असेल तर आपणास होऊ शकते, पण समजा निर्जन ठिकाणी असाल तर अशा ठिकाणी आपणास मदत कशी मिळणार. तर त्यावेळेस आपल्याला स्वतःच आपल्याला स्वतःला रेस्क्यू करायचं असतं. तर अशा वेळेस आपल्याकडं काय साधनं असतात गाडीमध्ये हे पण आपण बघणं गरजेचं आहे. आपला सीट बेल्ट असतो ना, सीट बेल्टला एक समोर एक स्टीलची पट्टी असते, एक मेटलची पट्टी असते स्टीलची, की जी आपण प्लग इन करतो, प्लग आउट करतो. तर त्या पट्टीद्वारे आपण आपल्या बाजूची विंडोची काच फोडू शकतो. हे पॅनिक न होता लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्या ज्या वेळेस ॲक्सिडेंट होईल, आपल्याला जर इव्हॅक्युएशन व्हायचं तर आपल्याकडं साहित्य काय आहे, काच हाताने फुटणार नाही गाडीची, तर आपण ती आपल्या सीट बेल्टच्या त्या मेटलच्या पार्टने आपण फोडू शकतो. हे आपल्याजवळ असलेलं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. ही गोष्ट कधी पण पॅनिक न होता शांत डोक्याने लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला इव्हॅक्युएशन व्हायचं आहे तर आपण कसं होणार, तर ती आपल्याकडे एक मेटलची पट्टी असते सीट बेल्टची, त्यानुसार आपण तिचा यूज करून आपण विंडोची ग्लास क्रॅक करून आपण बाहेर पडू शकतो. अशा प्रकारे सर्वप्रथम आपण बाहेर पडल्यानंतर कारमधील इतर व्यक्तींनासुद्धा आपण काय करायचं आहे, रेस्क्यू करायचं आहे. आणि आपण प्रथम सगळ्यात प्रथम आपण इव्हॅक्युएशन होणं गरजेचं आहे, नंतर आपण कारच्या फायरकडं लक्ष द्यायचं. गाडीमध्ये एक्सटिंग्विशर कंपल्सरी असतो, तर एक्सटिंग्विशरचा वापर करायचा आणि तो त्याचा प्रेशराईज आहे किंवा नाही हे आपण आठ दिवसाला महिन्यातून चेक करणं गरजेचं आहे. एक वर्षाची त्याची एक्सपायरी असते आणि एक वर्षानंतर आपण तो रिफिल आठवणीने करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे कार फायर होत असतात ॲक्सिडेंटमुळं, उंदरांच्या त्रासामुळं वायर कट होऊनसुद्धा आपल्याला फायर होऊ शकते. त्यानंतर फ्युएलचं पाईप लिकेज, ॲक्सिडेंटच्या वेळेस फ्युएल जास्त प्रमाणात सांडलं जातं आणि बॅटरीच्या स्पार्कमुळं सुद्धा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटमुळं कार आपली फायर होऊ शकते. तर आणि ह्यानंतर आपण इव्हॅक्युएशन म्हणजे कार ॲक्सिडेंट झाल्यानंतर हे सुद्धा एक सेफ्टी मेजर आहे की आपण त्याच्यातून कारमधून इव्हॅक्युएशन कसं होणार. ॲटो ॲटो गाड्या आलेल्या आहेत आता पूर्ण, तर त्यामधून आपण कसं इव्हॅक्युएशन होणार, तर सीट बेल्टच्या मेटलच्या पट्टीचा वापर करायचा, त्याने साईड वॉल साईड डोअरची ग्लास ब्रेक करायची आणि आपण त्यामधून सर्वप्रथम बाहेर पडायचं आणि गाडीतील इतर व्यक्तींनासुद्धा आपण रेस्क्यू करायचं. नंतर आपण नियरेस्ट फायर स्टेशनला कॉल द्यायचा आणि आपणास मदत मिळून जाईल. तर आज अशा प्रकारे आपण कार फायर संदर्भात माहिती जाणून घेतली. आपणास अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा आपले काही प्रश्न असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. अग्निशमन सेवा सप्ताहाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी आपण कार फायर संदर्भात माहिती बघितली. सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.